श्री स्वामी समर्थ. येलकोट येलकोट जय मल्हार. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी देव दीपावली साजरी करून चंपाष्टमीपर्यंत खंडोबाचा नवरात्र सण साजरा केला जातो. तर आज आहे चंपाष्टमी. तर पहा, महाराष्ट्रातील बहुतांश लोकांचा कुलदैवत असलेल्या खंडेरायाची षडरात्री उत्सवला सुरुवात झाली आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्टीपर्यंत षडरात्रोत्सव उत्सव असतो. म्हणजे खंडोबाचे नवरात्र उत्सव मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी देव दीपावली साजरी करून चंपाष्टमीपर्यंत खंडोबाचा नवरात्र सण साजरा केला जातो. तर आज आहे चंपाष्टमी. आज जेजुरीमध्ये उत्सवाचे वातावरण आहे. असंख्य भक्तजन आज खंडोबाच्या दर्शनासाठी जेजुरीला जात असतात. तर चंपाष्टमीला काय करतात ते आपण सर्वात अगोदर पाहूया. तर चंपाष्टमीला घरोघरी तळी भरतो. तळी भरणे हा एक कुळाचार आहे. मंदिरात सकाळी 4 वाजेपासून तळी उचलतात. त्या तळीमध्ये 5 बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य ठेवला जातो. त्यानंतर पुरुष येलकोट येलकोट जय मल्हार म्हणत 5 वेळा ती तळी उचलतात. त्यानंतर भाकरीचे नैवेद्य प्रसाद म्हणून प्रत्येकाला खायला देतात. या 6 दिवसात खंडोबाची मनोभावे पूजा केली जाते. चंपाष्टमी ही साजरी का केली जाते याचं काय कारण आहे? तर पहा, खंडोबा फक्त महाराष्ट्रातील कुलदैवत नसून कर्नाटकमध्ये देखील अनेकांची कुलदैवत आहेत. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या तिथीला चंपाष्टमी असे म्हणतात. जेजुरीत हा उत्सव मोठ्या थाटात साजरा केला जातो. या दिवशी शंकराने मार्तंड भैरवचा अवतार घेऊन मणी आणि मल्ल दैत्याचा वध केला. मार्तंड मल्हारी महादेवाचा अवतार होता असे सांगण्यात येते. कृत्ययुगात ब्रह्मदेवाने मल्ल आणि मणी यांना तुमचं वध कोणीही करू शकत नाही असे वरदान दिले होते. ब्रह्मदेवाने दिलेले वरदान प्राप्त करून मल्ल आणि मणी सामान्य जनतेला त्रास देऊ लागले. लोकांचे होत असलेले हाल पाहून ऋषी मुनींनी देवाकडे मदत मागितली. तेव्हा शंकराने मार्तंड भैरवचे रूप घेऊन आपले 7 कोटी म्हणजेच येलकोट सैन्य घेऊन राक्षसांवर हल्ला केला. मार्तंड भैरवानी मल्ल आणि मणी यांची छाती फोडून त्याचा अंत केला. त्यानंतर मल्ल आणि मणी यांनी शरण येऊन माझ्या मस्तकाला तुझ्या पायाशी मला स्थान दे, माझे अश्रू रूप देखील तुझ्या शेजारी राहू दे अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली. त्याप्रमाणे मल्ल आणि मणी यांची इच्छा ऐकल्यावर भगवान शंकरांनी त्यांना तथास्तु म्हटलं. त्यानंतर मार्तंड भैरवानी मल्ल राक्षसाचा पराभव केला. तेव्हा त्यांनी शरण जाऊन तुमच्या नावाआधी माझं नाव जोडलं जावे अशी मागणी केली. त्यानंतर शंकराने तथास्तु असं म्हटलं. म्हणून मार्तंड भैरवानी ते देखील मान्य केले. म्हणून तेव्हापासून त्यांना मल्हारी मार्तंड असे म्हटले जाते. या दिवशी वडे, घारग्याचा किंवा आंबोलीचे नैवेद्य असतो. या दिवशी वांग्याचं भरीत आणि भाकरी याचा नैवेद्य देवाला दाखवतात. तसेच या नैवेद्याचा काही भाग खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्र्यांना त्याची पूजा करून या दिवशी त्यांना नैवेद्य हे देत असतात. तर पहा, खंडोबाचे वाहन हा कुत्रा आहे, त्यामुळे आपल्याला या चंपाष्टमीच्या दिवशी आपल्याला कुत्र्याला सकाळी तुम्हाला वेळ भेटेल किंवा दुपारी भेटेल किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेमध्ये तुम्हाला कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. त्यामुळे तुमचे जे काही ग्रहदोष असो, नजरदोष असो, त्यापासून मुक्तता होते. तर चंपाषष्ठीला कुत्र्याला ही छोटीशी वस्तू खाऊ घातल्यामुळे आपल्या जीवनामध्ये खूप सारे बदल घडतात. तर हा उपाय केल्यामुळे तर आपल्याला शनीची साडेसाती असेल, महादशा आपल्या कुंडलीमध्ये चालू असेल तर याच्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. तर घरातील आजारपण, रोग हे दूर करते आणि घरामध्ये सुख समृद्धी ही आपल्या घरामध्ये कायम टिकून राहते. तर हा उपाय एकदम साधा आणि सोपा आहे, परंतु या उपायाचे लाभ भरपूर आहेत. तर चंपाष्टमीच्या दिवशी तुम्हाला पहिली भाकरी किंवा चपाती ही गाईला खाऊ घालायची आहे आणि दुसरी भाकरी किंवा चपाती ही तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. परंतु जी भाकर किंवा चपाती असेल तर तिला तुम्हाला मोहरीचं तेल लावायचं आहे आणि कुत्र्याला खाऊ घालायचे आहे. परंतु मोहरीचं तेल हे तुम्हाला जास्त प्रमाणात लावायचं नाही, नाहीतर कुत्रा ती भाकर खाणार नाही. त्यामुळे तुम्हाला थोडंसं मोहरीचं तेल त्या भाकरीला लावायचं आहे आणि ती कुत्र्याला खाऊ घालायची आहे. कुत्रा काळ्याच रंगाचा असला पाहिजे असं काही नाही, कोणत्याही रंगाचा जर कुत्रा असेल तर तुम्हाला ती भाकर त्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. आणि जेव्हा तुम्ही ती भाकरी कुत्र्याला खाऊ घालता त्यावेळेस तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. एकदम छोटासा मंत्र आहे, तो तुम्हाला म्हणायचा आहे. ओम कालभैरवा नमा. हा मंत्र तुम्हाला जितक्या वेळ म्हणायचा असेल तितक्या वेळ तुम्ही म्हणू शकता. ओम कालभैरवा नमा हा मंत्राचा उच्चार तुम्हाला करायचा आहे. जेवढा वेळ तुम्ही करू शकता तेवढा वेळ तुम्हाला करायचा आहे. त्याचप्रमाणे दुसरा देखील मंत्र आहे, कुरु कुरु बटुकाय हिम. हा देखील मंत्र आहे छोटासा, तुम्हाला जो जमेल तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला या चंपाष्टमीच्या दिवशी मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने या मंत्राचा तुम्हाला जप केल्यास तुम्हाला इच्छित असे फलप्राप्ती होणार आहे आणि शनिदेव तुमच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण करेल. तुमच्या घरात नेहमी सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील. त्याचप्रमाणे शनिदेवाची कृपा तुमच्यावर राहील. तुमच्या घरात नावालाही आजारपण उरणार नाही. फक्त एवढं छोटंसं काम तुम्हाला करायचं आहे. या चंपाष्टमीच्या दिवशी तुम्ही कधीही दुपारी, सकाळी, संध्याकाळपर्यंत तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस तुम्हाला कुत्र्याला ही भाकरी खाऊ घालायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.